नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर मी वरती आले होते, थोडं काम होतं, म्हटलं चला वरचं वातावरण पण तुम्हाला दाखवू. आणि आज शेवट असेल आपलं कांद्याचा, कारण की आज भरण्यासाठी बाया पण लगेच आलेच आहे. पप्पा ते कागद काढते बघा. तर कागदाने झाकून दिलेलं असतं, कारण की वातावरण बिघडलेलं आहे, कधी पण येऊ शकतो रात्री झोपेमध्ये असलो तर, त्यामुळे मग रात्रीचे कागद टाकूनच दिलेले असतं. आणि इकडे आपल्या ह्या बाजूनी मका वगैरे आहे, पण मकाला एवढं काही खास वातावरण मिळालं नाही, त्यामुळे ती काही एवढी खास झाली नाही. आणि या बाजूने आपला लिंब जो आहे तो भरपूर मोठा झाला आहे बघा, सावली पण आतमध्ये येते आपल्या याच्यावरती. तर चला आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं दाखवते तुम्हाला, आणि वरून पहिले तुम्हाला मोसम पण दाखवते. तर हे बघा मौसम खूप छान झाला आहे आणि पप्पा ते कागद काढतंय याच्यावर. तर सगळे गहू वगैरे निघून गेले, वावर बरेचसे असे नांगरले गेले. आणि आपलं हे समोरचं जे दिसते त्याच्यामध्ये आपल्याला बाग लावायचे, त्यासाठी ते आता रेडी करून ठेवलं आहे. आणि हे गव्हाचं जे रान आहे ते नांगरायचं बाकी अजून. इथून आपला बाग पण दिसतोय बघा, इथे बाग पण दिसतोय. तर चला मी चालले आता खाली. आमच्या कांद्याचं काम चालूच आहे बाहेर अजून. आणि दुपारची वेळ झाली, जेवण वगैरे झाली आता बायांचे. बोकड बघा बसले दोघं मस्त पाणी वगैरे पिऊन दुपारचं. मला अजून त्यांच्याकडची साफसफाई पण करायची, पूर्ण क्लिनिंग करून घ्यायची. आणि या साईडने जे आहे लकी झोपलाय मस्त. लकी रात्रभर जागे असल्यामुळे तो दिवसभर झोपलेला असतो. आणि या साईडने इकडनं कांदे भरायचं चालू आहे. तर हे बघा कांद्याचं झालंय आज एंड. आणि कांद्याचं एंड व्हायच्या आधीच पाच वाजता पाऊस आला होता. असं वाटलं होतं की होतं की नाही. कांदे भरता भरताच कागद वगैरे टाकून दिला होता. मला व्हिडिओ घ्यायचा पण त्या गडबडीमध्ये पाऊस वगैरे चालू होता आणि मग त्या गडबडीत काही घेतला नाही. म्हटलं चला आता तरी दाखवू तुम्हाला. तर पाऊस झाला, थोडाच झाला, लगेच बंद झाल्यामुळं काम आवरून गेलं. भरपूर असे पोळं राहिली होती भरायची, पण आवरून गेलं. आता उद्या पूर्ण सगळं गबाळ वगैरे आवरून घ्यावं लागणार आहे. तर कागद वगैरे बोलले झाले होते ते पण वाळत घालून दिले. आणि इकडे जे खराब खराब कांदे म्हणजे खादडमध्ये, तर ते इकडे टाकले. उद्या ते पण वाळत घालावं लागतील. तो कागद त्याच्यावरती टाकून दिला. आणि इकडे जे आहे ना थोडेसे शेवट ट्रॅक्टर आणलेला होता हे व्हाईट कागद खाली, तर तो तिथं उभारला होता. तर तो अजून घरच्या घरीच आता भरून घ्यावं लागणार आहे. त्या अर्धा तासामध्ये तेवढं भरायचं झालं असतं, पण आता निसर्ग आहे, पाऊस <laughs> आला त्यामुळे ते राहून गेलं. मग म्हटलं चला आता ते घरच्या घरी दोन तीन दिवसामध्ये सकाळ संध्याकाळ आवरून जाईल ते पण काम. बाकी चाळ आपली एवढी भरली. थोडं अंधाराचं हे झालं आहे, लाईट पण लावली मी. तर हे बघा आपली जी गोलटी कांदे आहे ते एवढे भरले इथून एवढे, एक ट्रॅक्टर एवढे भरले इथे. आणि इकडे आपले. तर कालच्या व्हिडिओला कमेंट आली होती की पाऊस कुठून चालू आहे असं. तर पाऊस जो आहे गोंदेगाव निफाडजवळ आलं आहे आमचं गाव, तर तिथून चालू होतं. तर भरपूर विचारता की गाव कोणतं आहे, तर गाव गोंदेगाव. लाईट वगैरे लावले. आत्ता सात वाजले. तर बाया भरपूर वेळ थांबल्या होतं, त्या अर्धा तासामुळं वेळ जास्त लागला. तर सात वाजता गेले आता इथून. तर चला बाकीचा व्हिडिओ उद्या. तर हे बघा कानू मस्त छोटंसं पिल्लू घेऊन आलंय मांजरीचं इथं शेजारच्यांकडून. सुंदर असं कानू. अरे ते त्याच्या मम्मीला बोलवू राहिलं. मेव तुला कसं लटकतं दाखव.
इकडं
कान्हा म्हणतो माझ्यावरती प्रेम करतं ते लटकतं त्याला.
दाखवतो.
कसं खाली उतरून चाललं बघ.
दे सोडून त्याला.
तर
तुला
कोणाला आवडतं मांजरीचं पिल्ला?
उय बाबा. म्हणजे
लागल बरं का काना. तर कानाला मांजरीच्या पिल्लाने इथं हे पण नख पण लावले होते है ना काल.
हा काल लावलं होता.
कालपासून खेळतोय पिल्लासोबत काना.
माझ्या दीदीकडे गेलं ते दीदी घाब झाली.
चालला चालला चाललं चाललं. त्याचे डोळे लय छान आहे ना. थांब, ते कालचं होतं तेच आहे का हे?
हा, काल.
थांब थांब थांब, इकडे बघ.
थांब थांब, मी धरते.
नाही रे, डोळे त्याचे लय वेगळे होते. आजचे याचे डोळे वेगळेच रे.
दाखव त्याची.
निळे निळे दिसायचे ना.
ये ना त्याच्या मम्मी आणि.
मग सगळे.